maharashtra gramin news मध्ये मी विनोद कनाके आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आता बघूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, राजकीय, सांस्कृतिक आणि कृषीविषयक चालू घडामोडी हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
पाटणबोरीला आणखी एका राष्ट्रीय बँकेची गरज. पाटणबोरी संपूर्ण जिल्ह्यात सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या व जवळपास 16,000 लोकसंख्या असलेल्या तसेच शेजारचे 40 गावे खेडी पाटणबोरी आजतागायत केवळ एकच राष्ट्रीयकृत स्टेट बँक ऑफ इंडियाची शाखा येथे अनेक वर्षापासून कार्यरत आहे. या एकाच बँकेभोवती सर्व शासकीय बचत गट, शेती, व्यापार, पगार, पेन्शन, कर्ज याचा भार असल्याने या बँकेत केव्हाही गर्दीच असते. विद्यार्थी, वृद्ध, महिला यांना या बँकेच्या गर्दीचा मोठा त्रास सहन करावा लागतो. अनेक तासानंतर त्यांना बँकेची सेवा मिळते, अन्यथा पुन्हा दिवस पाहावा लागतो. बाहेर गावावरून येणाऱ्या ग्राहकांना तर याचा सर्वाधिक फटका बसतो. 3-4 चकरा मारूनही कधीकधी काम होत नाही. विशेषतः या बँकेतील कर्मचारी हे संपूर्ण भारतातील असल्याने त्यांना या परिसरातील जनतेसोबत काहीच देणे घेणे नसते. अनेक शासकीय योजना या फाईलपर्यंतच असतात. आम जनतेला त्याची काहीच माहिती नसते. असली तरी ते संबंधितापर्यंत त्यांचा लाभ जाऊ देत नाही. अनेकदा तर स्थानिक स्टेट बँक पाटणबोरी आणि परिसरातील जनतेला उचित सेवा देण्यास अकार्यक्षम ठरली आहे. या सर्व परिस्थितीजन्य माहितीनुसार पाटणबोरीला आणखी एका राष्ट्रीयकृत बँकेची नितांत गरज आहे. विदर्भाची बँक म्हणून ओळखली जाणारी विदर्भ कोकण ग्रामीण बँकेने पाटणबोरी येथे सेवा सुरू केल्यास आम जनतेला त्याचा मोठा फायदा मिळू शकतो व सामान्य जनतेला आपली कामे सहजरित्या सहज करता येईल व शासनाच्या अनेक योजनांचा फायदा सुद्धा घेता येईल. नाही म्हणायला येथे यवतमाळ बँक, अर्बन जिल्हा बँक, पुसद बँक, बुलढाणा पतसंस्था या कार्यरत आहे, पण त्यांच्याकडून शासकीय योजनेचा कोणताच फायदा आम जनतेला मिळत नाही. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर,
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.